हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी अशी रेसिपी तयार केलेली आहे की एकाच रेसिपीमध्ये आपल्याला सर्व फ्लेवर मिळणार आहेत, ती म्हणजे दाल पकवान. दाल पकवान ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, परंतु याच्यामध्ये सर्व फ्लेवर आपल्याला खूप छान असे मिळतात. ही रेसिपी चटपटीत, तिखट, गोड, आंबट सर्वच फ्लेवर देते व चवीला एकदम भन्नाट अशी लागते. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही दाल पकवानची रेसिपी. दाल पकवान बनवण्यासाठी आपण अगोदर डाळ लावूया. इथे मी एक वाटी हरभरा डाळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ती मी कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी घातलं आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, चिमूटभर हिंग घालायचं आहे, एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरची लीड बंद करून ही डाळ आपल्याला कुकरला तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत व शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पकवानसाठी लागणारं पीठ मळूया. दोन कप मैदा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे, अर्धा चमचा साबूत जिरे हातावरती क्रश करून घालायचे आहेत, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल थोडंसं गरम करून वापरलं तरीसुद्धा चालेल. इथे मी तूप गरम न करताच वापरलेलं आहे. आता हे तूप आपल्याला या मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता या मैद्याला मी हे तूप व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. याप्रमाणे मूठ वळेल इतपत याच्यामध्ये आपल्याला तुपाचं किंवा तेलाचं मोहन घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आपण पुरीसाठी वगैरे पीठ मळतो त्याचप्रमाणे घट्ट असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये मोहन व्यवस्थित घातल्यामुळे आपण जे पकवान तयार करणार आहोत ते एकदम खुसखुशीत असे बनून तयार होतात. त्याच्यामुळे मोहन घालते वेळी मूठ वळेल इतपत याच्यामध्ये मोहन घाला व पीठ मळा. आता इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ मी छान घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून घेतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण पीठ मळून घेत होतो तोपर्यंत आपलं कुकर झालेलं आहे. डाळ शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता डाळ छान शिजली आहे. आता ही डाळ आपण थोडीशी घोटून घेऊया. आता हे पीठ मुरलेलं आहे. आता याचे आपण पकवान तयार करून घेऊ. तर पकवान तयार करण्यासाठी या पिठाचा आपल्याला छोटा गोळा घ्यायचा आहे व याची आपल्याला पातळ अशी पुरी लाटायची आहे. आपण नॉर्मल पुऱ्या लाटतो त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी पुरी ही आपल्याला लाटून घ्यायची आहे.
या पिठामध्ये मोहन व्यवस्थित पडलेला असल्यामुळे याला आपल्याला पिठी किंवा तूप तेल लावायची गरज नाही, हे सहज लाटलं जातं. आता इथे तुम्ही पाहू शकता ही पातळ अशी पुरी मी लाटून घेतलेली आहे. आता एखाद्या फोकच्या साहाय्याने याला आपल्याला टोचून घ्यायचं आहे, जेणेकरून ही पुरी आपण जेव्हा तळू त्यावेळी ही तेलामध्ये फुलणार नाही व तळतेवेळी एकदम क्रिस्पी अशी बनवून तयार होईल. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण जी पुरी तयार केलेली आहे ती याच्यामध्ये घालूया. मीडियम फ्लेमवरती आलटवून पलटवून छान लालसर होईपर्यंत ही पुरी किंवा हे पकवान आपल्याला तळून घ्यायचं आहे. पकवान हे क्रिस्पी असतं, त्याच्यामुळे हे तळतेवेळी आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता या पकवानचा कलर चेंज झालेला आहे, याला लालसर असा रंग आलेला आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व पकवान तळून घेऊया. तुम्ही जर ही दाल पकवानची रेसिपी पाहुण्यांसाठी वगैरे करणार असाल तर तुम्ही जर घरामध्ये एकटे असाल तर हे दाल पकवानची रेसिपीमधील हे जे पकवान आहे ते तुम्ही अगोदरच बनवून ठेवू शकता, कारण हे पकवान दोन तीन दिवस आरामात राहतात व आपला वेळही वाचतो. आता इथे पकवान तळून झालेले आहेत. आता आपण दाल पकवानसोबत खाण्यासाठी कांदा तयार करूया. इथे मी दोन कांदे उभे पातळ असे चिरून घेतले आहेत व हा कांदा मी सुट्टा करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. हा लच्छा कांदा पकवानसोबत खूप टेस्टी असा लागतो. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. हा कांदा आपला बनवून तयार झालेला आहे. आता जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती मी याप्रमाणे घोटून घेतली आहे. ही डाळ आपल्याला जास्तही बारीक करायची नाही. आता या डाळीला आपण तडका देऊया. इथे मी तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर अगदी चिमूटभर हिंग घालायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे व याच्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे.
तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा तडका आपला तयार झाला आहे. आता जी आपण डाळ शिजवलेली आहे त्याच्यामध्ये हा तडका घालायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा आलं लसूणचं वाटण घालूनसुद्धा ही डाळ फोडणी घालू शकता. इथे मी सिंपल ठेवली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. ही डाळ आपली बनवून तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही चटपटीत दाल पकवानची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. यातील चिंचेची चटणी व पुदिन्याची चटणीची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. ही दाल पकवानची रेसिपी एकदम टेस्टी अशी बनवून तयार झाली आहे. ही दाल पकवानची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही दाल पकवानची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.